पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
मुलांना मोबाईलचे वेड लागलेले आहे. अगदी लहान वयातच मुलांना आई-वडिलांकडे मोबाईलसाठी हट्ट केला जात असतो. मात्र पालकांनी नकार दिल्यास यातून मुले टोकाचे पाऊल उचलत असतात. अशीच एक घटना जळगाव जिल्ह्यातील ममुराबाद येथून समोर आली आहे. पालकांनी मोबाईल घेऊन न दिल्याच्या रागातून मुलाने आयुष्य संपवलंय. जळगाव तालुक्यातील ममुराबाद तालुका जळगाव येथील ऋषिकेश विजय न्हावी वयवर्ष 23 असे मृत तरुणाचे नाव आहे. ऋषिकेश हा आई वडील बहीण यांच्यासह वास्तव्यास होता. ऋषिकेशचे वडील विजय न्हावी शेतीकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे, तर ऋषिकेश हा देखील मिळेल ती मोलमजुरी करून कुटुंबाला हातभार लावत होता. ऋषिकेशने गेल्या काही दिवसापासून नवीन मोबाईल घेऊन द्या म्हणून हट्ट धरला होता. मोबाईल घेण्यासाठी पाहिजे तेवढे पैसे नसल्याने आईवडिलांनी त्याची समजूत काढत नकार दिला होता. मात्र मोबाईल मिळणार नसल्याचा राग आल्याने ऋषिकेश शुक्रवारी कुणाशी काहीही न बोलता घराच्या गच्चीवर निघून गेला. त्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलगा खाली न आल्याने काही वेळाने त्याची आई गच्चीवर गेली. त्यानंतर ऋषिकेश हा गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. दरम्यान मुलाला पाहून आईने हंबरडा फोडला. आवाज ऐकून आजूबाजूच्या परिसरातील नागरिक धावून आले. यानंतर स्थानिकांनी त्यास तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी ऋषिकेश यास तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी तालुका पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून दरम्यान मुलाच्या टोकाच्या निर्णयाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.